नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता सायली आणि अर्जुनचा अर्जुन कायम एकत्र येण्या येण्याची वेळ आलेली आहे. आता सायलीला सायलीने अर्जुनला एका कॅफेमध्ये बोलवले असतं. तिला तिला अर्जुनला खरं प्रेम व्यक्त करायचं असतं आणि अर्जुनलासुद्धा त्याच्या मनातलं सायलीला सांगायचं असतं. मग इकडे कल्पना आणि प्र पूर्णाजी सायलीकडून हे वचन घेत असतात की आम्हाला ना तू आमच्या घराला इतकं छान सांभाळून घ्यायचं आहे ना. सायली हो म्हणते, त्या दोघांना वचन देते, तुमच्या इतकंच मी सगळ्यांना मायेने ठेवेन, ह्या घरात जोडून ठेवेन असं त्यांना सांगते. मग रात्री दोघेसुद्धा डेटवर गेलेले असतात. मग अर सायली येऊन बसलेली असते. अर्जुनसुद्धा सायलीला बघून खूप खुश होतो, इतका खुश होतो की त्याला आज कोणत्याही परिस्थितीत काहीही होऊ दे, मी मी सायलींना सांगणार म्हणून निर्णय करून आलेला असतो अर्जुन. आणि सायलीसाठी तो अंगठीसुद्धा आणलेला असतो. सायलीसुद्धा इतकी खुश असते, आज मी सरांना सांगणार म्हणजे सांगणार असं सायलीच्या मनात असतं. मग अर्जुन येतो, सायलीला बघितलं बसलेलं बघून तो इतका आनंदी होते की तो म्हणतो की म सायली मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. सायली म्हणते हो सर, मलासुद्धा तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. मग अर्जुन सायलीला I love you असं म्हणतो. सायलीसुद्धा माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे असं सायलीसुद्धा म्हणते. मग दोघं एकमेकांच्या मी एकमेकांना मिठी मारतात छान. दोघांनासुद्धा इतकं छान वाटत असतं की दोघे खूप खुश असतात. आणि इकडे सगळेजण छान सायली आणि अर्जुनची वाट बघत असतात, कारण ते दोघे डेटवर गेलेले असतात. सायली अर्जुनला बघून इतकी वेडी होते की बघून खुश होते, ती खूप खुश होते. अर्जुन तिला I love you म्हणलेला असतो. तिलासुद्धा तिच्या मनातलं व्यक्त करायचं असतं, ती सगळं सांगते अर्जुनला. मग प्रिया आणि ही अस्मिता इकडे ह्यांच्या दोघांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म फाईल बघत असतात. प्रियाच्या हाती खूप अर्जुन आणि सायलीचं रूम सगळं शोधाशोध करतात. प्रियाच्या हाती आता कॉन्ट्रॅक्ट फाईलचं फाईल लागलेलं असतं तिच्या हाती, ती सगळ्यांना दाखवलेली असते. आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे, कल्पनाने पूर्ण सगळं विचारलेलं.